राष्ट्रीय स्वयंसेवक व राष्ट्रीय छात्रसेनेच्या विद्यार्थिनींनी पोलिसांना बांधली राखी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाचा उपक्रम. पेठवडगाव येथील पोलिसांना आज रक्षाबंधन सणानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक व राष्ट्रीय छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांनी राखी बांधली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयानं राबवलेला हा उपक्रमाचं कौतुक होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयातील N S S, N C C व कनिष्ठ विभागाच्या वतीने वडगाव पोलीस ठाणे या ठिकाणी सामाजिक बांधिलकी आणि समाजातील प्रत्येक घटकाचं रक्षण करणारे पोलीस बंधू यांचंही रक्षण व्हावं, त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी त्यांना राखी बांधून शुभेच्छा दिल्या. वडगाव पोलीस ठाण्यातील सर्वच पोलीस बंधूंनी राखी बांधून महाविद्यालयातील विद्यार्थिनींना आशीर्वाद दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय संस्था संचालिका प्रमिलाताई माने यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम झाला. यावेळी प्राध्यापक रोहित कांबळे, प्राध्यापक संजय सज्जन कांबळे, प्राध्यापक प्रतीक्षा गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर रणजित माने, प्राध्यापक अभिजित दुर्गी, प्राध्यापक डॉक्टर विलास चौगुले, प्राध्यापक प्राध्यापिका तेजश्री पाटील, प्राध्यापिका शर्मिला लाड, प्राध्यापिका रत्नदीप घोलप यांच्यासह वडगाव पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस बंधू सहभागी होते. Anveshan Live न्यूजसाठी पेठ वडगाव हून रत्नदीप घोलप.